जय ज्योती, जय सावित्री. सावित्रीशक्तीपीठ पुणे महाराष्ट्र. मी राष्ट्रीय उपाध्यक्ष शीला चर्जन. 19 फेब्रुवारी मैत्रिणींनो, शिवजयंती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल तमाम भारतीयांना आदर वाटतो. त्यांच्या नावावर अनेक पक्ष, संघटना चालतात. मात्र 150 वर्षापूर्वी हे चित्र नेमकं उलट होतं. त्यावेळी या राष्ट्रपुरुषाची आठवणही कोणाला नव्हती. अशावेळी शिवाजी महाराजांवरचं पहिलं मराठी पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिलं. 1806 पासून मराठी छापखाना सुरू झाला. 1806 साली विल्यम कॅरचं पहिलं मराठी पुस्तक छापखान्यात आलं, ग्रामर ऑफ मराठा लँग्वेज. मराठीतलं शिवरायांबद्दलचं पहिलं पुस्तक ज्योतिरावांचं आहे. जून 1869मध्ये ते प्रसिद्ध झालं. शिवराय एवढे मोठे होते की ते अमके एवढे मोठे होते अशी इतर कोणाचीही त्यांना उपमा द्यायची असेल तर दुसरी व्यक्ती उपमेला समोर दिसत नाही, इतके महाराज मोठे होते, असे महात्मा फुले आपल्या लिहिलेल्या पोवाड्यात सांगतात. छत्रपतीचे जीवन व कार्य याविषयी भरभरून आदर व्यक्त करून तेच आपले कार्यप्रेरणा आहेत असे ज्योतिराव फुले सांगतात. सुमारे 1000 ओळीचा प्रदीर्घ पोवाडा त्यांनी लिहिलेला. अति महारथी क्षत्रियांचा बाळ, यवनाचा काळ त्रेतायुगी, स्वभावाने तो शूर, रणभिडणारा, लढे अनिवार्य देशासाठी. शिवराय देशासाठी लढत होते असे सांगणारे पहिले इतिहासकार शिवशाहीर महात्मा ज्योतिराव फुले होते. हा पोवाडा चरित्रपर असल्याने यात उपलब्ध असलेल्या सर्व ऐतिहासिक संदर्भाचा त्यांनी वापर केलेला आहे. ज्योतिरावांच्या प्रतिभेचा आणि धगधगत्याच्या शिवनिष्ठेचा हा ताम्रपट आपण एकदा नक्की वाचावा. बहुजन समाजाला एक महानायक, महापुरुष देण्याचा ज्योतिरावांचा उद्देश होता. कोणतीही चळवळ उभी करायची असेल तर 5 गोष्टींची गरज असते. पहिले, आदर्श पुरुष व स्त्री, परिवर्तनाचा कृतीयुक्त कार्यक्रम, संघटना, नेतृत्व, तत्वज्ञान ह्या गोष्टी मात्र आवश्यक असतात. आणि या महान छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली समाधी 1880 साली ज्योतिराव रायगडावर गेले आणि तिथे शोधून काढली. 1880 साली ज्योतिराव रायगडावर गेले, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून ती स्वच्छ केली आणि त्या ठिकाणी पहिली त्यांनी पूजा केली आणि पहिली शिवजयंती मात्र महात्मा JyotibaPhule यांनी साजरी केली. जय ज्योती, जय सावित्री.